नमस्कार मित्रांनो, या सेशनमध्ये आपल्याला गुप्त काळातलं विज्ञान आणि तंत्रज्ञान किंवा एकूणच प्राचीन काळातलं विज्ञान तंत्रज्ञान ह्याची संपूर्ण माहिती बघायची आहे. संपूर्ण प्राचीन काळामध्ये, ठीक आहे, आपले परकीयांबरोबर संबंध आले, ठीक आहे, त्यामुळे आपण प्रभावित झालो, आपल्यामुळे ते जास्त प्रभावित झाले, अशा बऱ्याच गोष्टी, ठीक आहे. तर वन बाय वन आधी ह्या परकीयांबरोबरचा आपला मध्य आशियाबरोबरचा संबंधाचा भाग बघूयात आणि त्याच्यानंतर विज्ञान तंत्रज्ञान हा पॉईंट आपण कव्हर करूया, ठीक आहे. प्राचीन काळात बौद्ध धर्म आणि व्यापार यांच्या प्रसारामुळे आपला या परकीयांशी खूप मोठ्या प्रमाणावर विशेषतः मध्य आशियाई लोकांबरोबर आपला संबंध आला, ठीक आहे. याच्यामध्ये मग मुख्यतः चीन, इतर वरचे देश, पूर्वेला ब्रह्मदेश, दक्षिणेला श्रीलंका, मध्य आशिया इत्यादी सगळे प्रदेश याच्यामध्ये समाविष्ट होते. मग या काळामध्ये जे आपले व्यापारी संबंध आले, एकूण सिल्क रूट वगैरे जे झालं, ठीक आहे, रेशीम मार्ग ज्याला आपण म्हणतो, त्याला रेशीम मार्ग का म्हटलं गेलं, कारण त्या ह्याच्यातनं, त्या मार्गावरनं मुख्यतः रेशीमचा एक्सपोर्ट हे जगभरात चीन करायचा. आपल्याला भारतातली ही मूळ कला रेशीमची आपल्याला माहीत नव्हती, आपण ते भारतीयांनी काय केलं, चीनकडून रेशीम बनवण्याची कला आपण अवगत करून घेतली. आपल्याकडे बघा आता महाराष्ट्रातनं पैठणी वगैरे रेशीमचे हे कापड आपल्याकडचे प्रसिद्ध आहे, ठीक आहे. दक्षिण भारतात सुद्धा अगेन I think Kaveripattinam Kanchipuram, ठीक आहे, हे ठिकाणं आज सुद्धा आपल्या सिल्कसाठी हे प्रसिद्ध आहे, ठीक आहे. अफगाणिस्तानमधील बेग्राम आणि बमियान, ठीक आहे, हे जे ठिकाण आहे हे बौद्ध केंद्र म्हणून विकसित झाले. हा फोटो आहे बघा, याच्या अगोदर सुद्धा आपण पाहिलेला आहे. तर इथे बघा आत गुफा दिसत आहेत, एक व्यक्ती छोटासा इथे दिसतोय, हा उभा आहे, म्हणजे विचार करा ही किती हाईट आहे. आणि ही कोरीव अशी मूर्ती तयार केली होती. 2001 साली जे इस्लामिक दहशतवादी तालिबानांचं जे राज्य इकडं आलं होतं अफगाणिस्तानमध्ये, त्यांनी तोफा लावून इथं उडवलं होतं. इथे बघा हे खड्डे खिड्डे दिसत आहेत ना, ते या तोफांमुळे. इथे बघा हात वगैरे तुटलेला आहे, ठीक आहे, इथं पाय तुटलेला आहे, ठीक आहे, तोफा लावून त्यांनी हे उडून टाकलं होतं, ठीक आहे. हा चेहरा बघा हे केलेलं आहे, ठीक आहे. सो हे बौद्ध धर्माचे केंद्र म्हणून इथे विकसित झाले. ब्रह्मदेशातील पेगू आणि मोलमेईन या प्रदेशांना सुवर्णभूमी म्हटलं गेलं, ठीक आहे. आता लक्षात घ्या, काय ब्रह्मदेशातला भाग काय आहे, सुवर्णभूमी. आता अगेन आपल्याला एक ठिकाणी सुवर्णद्वीप असा उल्लेख येणार आहे. जसं इथे बघा इंडोनेशियाचा जो जावा बेट आहे त्याला सुवर्णद्वीप म्हटलं जायचं, ठीक आहे. याच्याबरोबर आपला यांचा खूप मोठ्या प्रमाणात व्यापार चालायचा. या एरियामध्ये मुख्यतः मसाल्याचे पदार्थ खूप उगायचे, भारतातनं पण यायचे, ह्या एरियामध्ये ते उगायचे, याला सुवर्णद्वीप असं या काळामध्ये म्हटलं गेलं होतं, ठीक आहे. पुढचं आहे प्राचीन काळातील पल्लव शासकांनी सुमात्रा बेटावर आपलं वर्चस्व निर्माण केलं होतं. ठीक आहे, आणि त्यातून तिथे ब्राह्मण धर्माचा प्रसार झाला होता. ठीक आहे, आज सुद्धा इंडोनेशिया हा जगातला सर्वात मोठी पॉप्युलेशन असलेला मुस्लिम देश आहे, पण तिथला राजा आज सुद्धा म्हणतो की मी रामाचा वंशज आहे. तिथल्या करन्सीवर आज सुद्धा गणपतीचे चित्र आहेत. इंडोनेशिया देशामध्ये आज सुद्धा त्याच्यावर चित्र आहेत. ठीक आहे, सो इथे भारतीयांनी इंडो चायना म्हणजेच इंडो चायना म्हणजे काय, तर आजचं लाओस, कंबोडिया आणि व्हिएतनाम यांना एकत्रितपणे इंडो चायना असं म्हटलं जातं. या एरियावर कंबोज आणि चंपा ही राज्य स्थापन केली होती आणि इथले राजे हे शैवपंथीय होते. जगातले सर्वात मोठं बौद्ध मंदिर हे किंवा बौद्ध धार्मिक स्थळ हे बोटाबुड्डूर, ठीक आहे, या ठिकाणी आढळतं, इंडोनेशियामध्ये आहे. आणि जगातलं सर्वात मोठं हिंदू मंदिर हे कंबोडियामध्ये आढळतं, याला अंकोरवट असं म्हटलं जातं. काय? अंकोरवट. इथं बघा, हा तुम्हाला दिसतोय मंदिर, हा प्रचंड म्हणजे प्रचंड मोठा आहे, आपण इमॅजिन करू शकत नाही इतकं मोठं हे मंदिर आहे. आणि हे शिवाचं मंदिर आहे, म्हणजे धर्माचं मूळ हे भारतात आहे, पण सर्वात मोठं मंदिर कुठे आलंय, ते ह्या कंबोडियामध्ये आलंय. आणि I think Laos आणि कंबोडियामध्ये या मंदिराच्या मालकीवरनं एकदम बाउंड्री एरियामध्ये कुठेतरी आहे, तर सतत त्यांच्यामध्ये वाद चालू असतात, संघर्ष याच्यावरनं, यादवी युद्धसुद्धा याच्यामध्ये या मंदिराच्या मालकीवरनं त्यांच्याकडे होत असतं. ठीक आहे, तो हे अंकोरवट हे जगातलं सर्वात मोठं हिंदू मंदिर आपल्याला कंबोडिया इथे आढळतं. ठीक आहे, पुढचं आहे प्राचीन काळामध्ये भारतात चित्रकलेचा सुद्धा प्रचंड विकास झालेला होता. ठीक आहे, आता मग संस्कृती आणि विज्ञान हे पॉईंट आपल्याला कव्हर करायचे आहेत. तर याच्यामध्ये अजिंठा चित्रकला या प्रसिद्ध आहेत. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे की कशा पद्धतीनं हे चित्रकला केली जाते. आता बघा, एका प्रकारचे असं कर्वी छत आहे हे, ठीक आहे, अशा गोल ह्याचं छत असायचं. आज सुद्धा आहे बघा कारले भाजी केव्जला हे असं छत आहे ना, तिथं या भिंतीवर आता हे कोरलेलं आहे. ठीक आहे, तर या दगडांवर हे चित्र काढलेले आहेत. इथे बघा वेगवेगळे बौद्ध संत वगैरे वेगळ्या गोष्टी याच्यामध्ये दर्शवलेल्या आहेत. याच्यावर चित्र कसं काढलं जायचं, तुम्हाला इथे दिसते का व्हाईट व्हाईट भाग, या व्हाईट भागावर आधी म्हणजे भिंतीवर आधी ह्या व्हाईट याचा लेप दिला जायचा वेगळ्या मटेरियलचा, त्याला सुकू दिलं जायचं किंवा ओल्या याच्यावर चित्र, दोन वेगळे प्रकार आहेत त्याच्यात, त्याच्यावर चित्र काढलं जायचं. आज सुद्धा किती सुंदर आणि बारीक हे चित्र आहेत हे आपल्याला कळून येतं. दगडावर हे चित्र काढलेत, हे ओरिजिनल फोटो आहे. ठीक आहे, तुम्ही काय करायचं, असे जर काही मुद्दे असले की गुगलवर जाऊन त्या मुद्द्यावरचे फोटो बघायचे, तुम्हाला थोडे जास्त चांगलं लक्षात राहायला मदत होईल. ठीक आहे, सो अजिंठा इथले चित्रकला ही भारतीय चित्रकलेच्या विकासाचा दर्जा जो होता त्याचा एक द्योतक आहे की किती मोठ्या प्रमाणात किंवा किती डीप ह्या विकास आपल्या इकडे झालेला होता. ठीक आहे, या काळात धातुकलांचा सुद्धा विकास झाला. याच्याबद्दल आपण ऑलरेडी बघितलंय की मेहरोली, दिल्लीचं मेहरोली जिथं आज कुतुब मिनार आहे तिथला लोहस्तंभ अजून थोडाही गंजलेला नाहीये, चंद्रगुप्त दुसऱ्याबद्दल तो आहे गुप्त साम्राज्याचं. ठीक आहे, ते आपण बघितलंय. सिद्ध नागार्जुन या बौद्ध भिक्खूंनी रसरत्नाकर हा ग्रंथ लिहिला. काय? रसरत्नाकर. आणि याच्यामध्ये रसायन आणि धातू यांचा वापर करून त्यांनी काय सांगितलं, माहिती दिली की वेगवेगळ्या आजारांचं वगैरे ट्रीटमेंट वगैरे कशा पद्धतीनं केलं जायचं. आज आपण ज्या ॲलोपॅथीच्या गोळ्या वगैरे वापरतो ते एका प्रकारचे रसायनच त्याच्यामध्ये असतात, त्याचा उपयोग वगैरे कसा होऊ शकतो हे सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, आता इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकापासूनच भारतामध्ये गणित, खगोलशास्त्र, औषधशास्त्र आणि शल्यचिकित्सा यांचा प्रचंड विकास झाला. प्रचंड म्हणजे इतका विकास जो आपल्याला आजच्याही काळामध्ये करणं इतकं शक्य नाहीये. ठीक आहे, आपल्याकडे आधुनिक मशिनरी वगैरे सगळे, पण त्या काळात ह्याच्यापेक्षा जास्त विकास हा झालेला होता. आणि जगातला विज्ञानाच्या बाबतीत असा कुठलाही मूलभूत अशी गोष्ट नाहीये ज्याचा शोध भारतात लागलेला नाही. काही घ्या तुम्ही, अणुबॉम्ब किंवा त्याचा जो एकूण थिअरी आहे किंवा ते काय नेमका प्रकार आहे त्याचा शोध महर्षी कणाद आपण बघितलेला आहे. ठीक आहे, धातुविज्ञान बघितलंय, प्लास्टिक सर्जरी बघितलंय, वेगवेगळे ऑपरेशन्स बघितले, त्याच्यानंतर तुमचे औषधं जे रसायनांच्या माध्यमातून बनवतात ते आपण बघितलेलं आहे. ठीक आहे, आयुर्वेद आहे. अशा सगळ्या गोष्टींचा शोध हा भारतात लागलेला आहे आणि तो या काळामध्ये, गुप्त काळामध्ये तो म्हणजे सर्वोच्च काळ हा गुप्त काळ होता. नंतर हळूहळू आपण ह्याला विसरलो आणि आपण जगामध्ये मागे पडलो. मध्ययुगीन काळ आपल्या अधोगतीचा काळ हा एकूण होता. तर गणिताच्या बाबतीत आपल्याकडे नोटेशन पद्धत, दशमान पद्धत आणि शून्याचा वापर इत्यादी गोष्टी या प्राचीन काळामध्ये होत्या हे आपल्याला दिसतं. इथे बघा, ब्राह्मी स्क्रिप्टमध्ये, ब्राह्मी याच्यामध्ये हे न्यूमरल्स 1 2 3 4 कसं लिहितात, एक लिहायचं तर अशी एक लाईन, दोन लिहायचे तर दोन लाईन, ठीक आहे, तीन लिहायचं तीन लाईन, 4ला प्लस, 5ला एच सारखं लिहायचं, 6ला असं आज आपण 4 इंग्लिशमध्ये लिहितो, 7 याचे 7 सारखं लिहितो, 8 बघा यस आडवं काढायचं आणि 9ला अशी राहील. ठीक आहे, हे दिसतंय. तर याच्यामध्ये कालांतराने थोडे थोडे बदल झाले. हे पहिल्या शतकाच्या आसपास होतं, त्याच्यानंतर पुढे गुप्त काळामध्ये 4th सेंचुरीच्या आसपास याच्यामध्ये असे बदल झाले. ठीक आहे, थोडे थोडे बदल झाले आहेत, खूप काही मोठे बदल याच्यामध्ये नाही आहेत. आणि नंतर आपण देवनागरी स्क्रिप्ट जी म्हणतो त्या देवनागरी स्क्रिप्टमध्ये अशा प्रकारचे सिम्बॉल आपण आज लिहितो. मराठी स्क्रिप्टमध्ये या प्रकारे आपण आज सुद्धा लिहितो. हे हळूहळू 11व्या शतकामध्ये विकसित झालं. ठीक आहे, म्हणजे गणिताच्या बाबतीत आपण प्रचंड विकसित होतो. बरं, हे फक्त नंबर लिहिणे इतक्या पुरतं मर्यादित नाही आहे. ठीक आहे, पृथ्वीचं चंद्राचं अंतर किती, पृथ्वीचं सूर्याचं अंतर किती, पृथ्वीचा व्यास किती, त्रिज्या किती, सगळ्या सगळ्या डिटेल्स आपल्या या प्राचीन काळामध्ये आपल्या ग्रंथांमध्ये आपल्याला मिळतात. ठीक आहे, शून्याचा वापर याचा शोध प्राचीन भारतातच लागलेला होता. ठीक आहे, नोटेशन पद्धत भारतातनं अरबांनी स्वीकारली आणि त्यांनी युरोपमध्ये त्या याचा प्रसार अरबांच्या कॉन्टॅक्टमधनं झालेला आहे. अरब लोक या अंकांना हिंदसा असं म्हणतात. ठीक आहे, काय म्हणतात? हिंदसा असं म्हणतात. 5व्या शतकामध्ये आर्यभट्ट हे एक मोठे गणितज्ञ होऊन गेले. यांनी दशमान पद्धतीचं ज्ञान होतं, हे त्यांच्या लेखनावरनं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, म्हणजे ह्या काही गोष्टी उगा हवेत गप्पा नाहीत, यांचे पुरावे सुद्धा आहेत. ठीक आहे, गणिताचं झालं. आता वैद्यकशास्त्राकडे येऊयात. वैद्यकशास्त्राच्या बाबतीत ठीक आहे, प्राचीन काळामध्ये औषधांविषयीचा पहिला उल्लेख अथर्ववेदात. ठीक आहे, म्हणजे इसवी सन पूर्व 1000 ते 600 या काळाच्या दरम्यान ते अथर्ववेद निर्माण केले गेले, त्याकडे सुद्धा याचा उल्लेख आपल्याला दिसतो. अनेक आजारांची कारणे शोधून त्यावर काय केलं गेलं, वेगवेगळे औषधं याच्यावर सुचवले गेले. इसवी सन दुसऱ्या शतकामध्ये चरक आणि सुश्रुत हे दोन महान असे आपण म्हणूयात एका प्रकारे डॉक्टर, सर्जन्स हे होऊन गेले, शास्त्रज्ञ होऊन गेले. यांना कुशाणांनी राजाश्रय दिलेला होता. ठीक आहे, मग महर्षी सुश्रुत जे होते त्यांनी सुश्रुत संहिता या ग्रंथाची रचना केली. याच्यामध्ये मोतीबिंदू तसेच इतर अनेक आजारांवर त्यांनी उपाय सुचवले. म्हणजे मोतीबिंदूचं ऑपरेशन जे आज आपण लेझर ट्रीटमेंटच्या वगैरे मदतीने करतो ते कसं करायचं ते त्या काळात सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं. शस्त्रक्रियांसाठी लागणाऱ्या वेगवेगळ्या 121 अवजारांचा उल्लेख त्याच्यामध्ये केलेला आहे. ते अवजारं त्यांना शुद्ध कसं करायचं, त्यांच्या माध्यमातून आपण ट्रीटमेंट कशी करायची, ही सगळी माहिती महर्षी सुश्रुत यांनी सुश्रुत संहिता ग्रंथामध्ये दिलेली आहे. आणि दुर्भाग्याची गोष्ट ही आहे की आपण आज त्यांना विसरलोय, मात्र मोठमोठे जगातले जे विद्यापीठ आहेत, I think Sydney विद्यापीठ आहे ऑस्ट्रेलियामधलं, तिथे तिथल्या मेडिकल कॉलेजच्या बाहेर महर्षी सुश्रुत यांचा पुतळा लावलेला आहे. इथे बघा या प्रकारे इथं काय होतंय, मोतीबिंदूचं ऑपरेशन होतं. इथे बघा वेगवेगळे काय दिसत आहेत आपल्याला, अवजारं दिसत आहेत, कापूस दिसतोय ज्याच्या साहाय्यानं ती ट्रीटमेंट, एक रक्त वगैरे पुसायला ते काम करणार, जसं आज आपण करतोय त्याचाच वापर हे लोक करत होते. ठीक आहे, सो त्यांना पूर्ण ज्ञान याचं होतं. सुश्रुत संहितेचाच पुढे किताब ए सुसुद नावाने अरेबिक लोकांनी भाषांतर केलं होतं. पुढे वाग्भट यांनी वैद्यकशास्त्रावर अष्टांग संग्रह आणि अष्टांग हृदय संहिता ह्या प्रसिद्ध ग्रंथांची रचना केलेली होती. चरक संहिता या ग्रंथांमध्ये अनेक प्रकारचे ताप, क्षयरोग इत्यादी रोगांच्या विषयी त्यांची माहिती, त्यांचे उपाय, त्यांची कारणं या सगळ्या गोष्टींची माहिती दिलेली आहे. आणि ऑब्व्हियसली ज्या अर्थी त्याच्यावरची कारणं, उपाय वगैरे सांगितले, त्याच्यामध्ये औषधी वनस्पती आणि त्यांचा वापर कशा पद्धतीने केला जायचा आहे, केला पाहिजे, ह्याचा सुद्धा उपयोग किंवा ह्याचा सुद्धा उल्लेख चरक संहिता या ग्रंथामध्ये आपल्याला यांच्या मिळतो. पुढचं आहे भौतिकशास्त्र. ठीक आहे, प्राचीन भारतामध्ये भौतिकशास्त्रामध्ये विशेष अशी प्रगती केलेली होती. ठीक आहे, स्पेसिफिक प्रगती आपण केलेली आहे. आपलं असं मानणं आहे, भारतीय तत्वज्ञान असं मानतं की हे विश्व पाणी, जमीन, अग्नी, आकाश आणि वायू अशा पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. ठीक आहे, हे पंचमहाभूतांची संकल्पना प्राचीन काळात मांडली गेली आहे, आजही ती खरी आहे हे आपल्याला दिसतं. भारतीयांना ग्रीकांच्या कितीतरी आधी अणु आणि रेणू ह्या संकल्पना माहीत होत्या. ठीक आहे, महर्षी कणाद आपण बघितलंय. ठीक आहे, महर्षी कणाद, ठीक आहे, यांच्याविषयी आपण बघितलंय. ठीक आहे, यांनी वैशेषिक तत्वज्ञानाने अणुसिद्धांत मांडला होता की याचं फर्दर तुम्ही डिवायडेशन करू नका अणुचं, नाही तर प्रलय होईल, असं त्यांना आपल्याला उल्लेख इथे आढळतो. ब्रह्मगुप्त यांनी न्यूटनच्या कितीतरी आधी गुरुत्वाकर्षणाचा उल्लेख इथे दिलेला आहे. सर्व वस्तू पृथ्वीवर निसर्गाच्या नियमानेच खाली पडतात आणि हे निसर्गाचा नियम म्हणजे ज्याला आपण काय म्हणतो, गुरुत्वाकर्षण. त्या काळातले शब्द वेगळे असतील परंतु त्यांना निसर्गाचा नियम काय आहे ते त्यांना ठाऊक होतं किंवा त्यांना त्यातनं अभिप्रेत काहीतरी करायचं होतं, ते म्हणजे आज आपण त्याला गुरुत्वाकर्षण म्हणतो. फक्त आपला आजचा शब्द वेगळा आहे, त्या काळात याची माहिती होती, हे याच्यावरनं आपल्याला सिद्ध होतं. पुढे गणिताच्या बाबतीत तीन महत्त्वाचे भारताचे योगदान म्हणजे नोटेशनल सिस्टीम, दशांश प्रणाली, ठीक आहे, आणि शून्याचा वापर, या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ठीक आहे, भारतीय नंबर दशमान पद्धत अरबांनी स्वीकारली आणि त्यामुळेच त्यांना अरेबिक नंबर असं म्हटलेलं आहे. ठीक आहे, दशांश प्रणाली, दशमान पद्धतीचा वापर अशोकाच्या शिलालेखामध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणात दिसतो. ठीक आहे, आणि आर्यभट्ट यांनी सुद्धा या दशांश प्रणालीचा वापर केलेला होता. इसवी सन पूर्व 5व्या शतकातल्या शुल्बसूत्र, ठीक आहे, या ग्रंथामध्ये भूमितीच्या ज्ञानाचे पुरावे आहेत. कारण इनफॅक्ट काही ग्रंथांमध्ये, वेद ग्रंथांमध्ये यज्ञांची रचना कशी असावी, ठीक आहे, हे सुद्धा माहिती याच्यामध्ये आपल्याला दिसून येते. त्याच्यावरनं हे यज्ञकुंड कसे बनवायचे, किती डिस्टन्सवर कोणी बसवायचं, कसं काय करायचं, ह्या प्रत्येक गोष्टींच्या बारीक सारीक डिटेल्स त्याच्यावरनं होत्या. त्याच्यामुळे वेदांमध्ये सुद्धा भूमितीचं बेसिक ज्ञान होतं, हे आपल्याला इथं स्पष्ट होतं. आर्यभट्ट यांनी सूर्य सिद्धांत हा ग्रंथ लिहिला होता. ठीक आहे, वेगवेगळे ग्रंथ लिहिले, दोन चार लिहिलेत, आर्यभट्टीयम वगैरे पण आहे. ठीक आहे, त्याच्यापैकी सूर्य सिद्धांत जो आहे त्यांनी त्रिकोणाचा आकार कसा मोजायचं, जे आज आपण पायथागोरस थेरम वगैरे म्हणतो ना, तो सगळे इकडे आलेला आहे आणि याच्यातूनच त्रिकोणमितीचा उदय झाला आहे असं आपल्याला सांगता येतं. हे पायथागोरस वगैरे, पायची किंमत, हे सगळं नंतर आलंय, हे सगळं भारतामध्ये ऑलरेडी माहीत होतं. पुढचं आहे खगोलशास्त्र. ठीक आहे, आता आपण आपल्या भारतीय विचारामध्ये आपले कुंडली, ज्योतिष्य वगैरेला महत्त्व असतं. त्यापैकी 27 नक्षत्र असतात असं आपण मानतो. तर हे नक्षत्र कशावर असतात? आपण जे म्हणतो ना की 7 तारे, प्रमुख तारे जे आहेत, ठीक आहे, ध्रुव तारा आणि त्या 7 ताऱ्यांचा गट जो नेहमी आपल्याला जास्त प्रकाशमान दिसतो, त्यांची वेगवेगळ्या प्रकारे रचना होते, वेगवेगळ्या प्रकारे ते हलतात आणि त्या नक्षत्रांच्या आधारे इथे बघा वेगवेगळे हे बारीक बारीक फोटो दिसत आहेत का, या यांच्या आधारे वेगवेगळे असे 27 नक्षत्र आपल्याकडे तयार होतात आणि त्या नक्षत्रांच्या आधारे आपलं भविष्य वगैरे सांगण्याचं ते आधार आहे, किंवा मग आपल्याकडे जे पंचांग वगैरे आहे त्याचा आधार हे वेगवेगळे नक्षत्र आहेत. ठीक आहे, तर ज्योतिष वेदांग इसवी सन पूर्व 5व्या शतकातला हा ग्रंथ आहे. ठीक आहे, ज्योतिष वेदांगामध्ये खगोलशास्त्राविषयीची माहिती दिलेली आहे आणि हा सर्वात सुरुवातीचा ग्रंथ आपल्याला म्हणता येतो. यामध्ये 27 नक्षत्रांची पूर्णाकृती, चंद्राचे स्थान एक्झॅक्टली कुठं असतं आणि त्याच्यावरनं मग प्रभाव व्यक्तीच्या जीवनावर, समाजाच्या किंवा एकूण भौगोलिक परिस्थिती काय असते, या सगळ्यांची माहिती याच्याद्वारे काढली जाते. आर्यभट्ट यांनी इसवी सन 5व्या शतकाच्या शेवटी लिहिलेल्या आर्यभट्टीय या ग्रंथामध्ये सूर्य आणि चंद्रग्रहणाची कारणं दिलेली आहे. ठीक आहे, I think कोपर्निकसनं 13व्या शतकात सांगितलं होतं, कोपर्निकसनं, हां ठीक आहे, 13व्या का 14व्या शतकात सांगितलं होतं की नाही नाही पृथ्वी सेंटरला नाही आहे, सूर्य सेंटरला आहे आणि पृथ्वी त्याच्या आजूबाजूला फिरते, पृथ्वी गोल आहे. हे तत्वज्ञान किंवा ह्या गोष्टी त्यानं मांडल्यामुळे त्याला माफी मागावी लागली होती. ठीक आहे, नाही तर त्याला फाशीची वगैरे शिक्षा देण्याचं काहीतरी तिकडं चाललं होतं. नंतर पुढच्या 200 वर्षानंतर गॅलिलिओने हे सिद्धांत मांडले, पण त्यावेळेस ते ॲक्सेप्ट केले गेले कारण त्या काळात युरोपमध्ये थोडं प्रबोधन झालेलं होतं. पण विचार करा, 13व्या 14व्या शतकात सुद्धा या लोकांना हे माहीत नव्हतं, मात्र भारतामध्ये त्याच्या कितीतरी अगोदर, 1000 वर्षा अगोदरपेक्षा जास्त काळ आपल्याला ह्या गोष्टी माहीत होत्या आणि त्याच्यावरनं मग आपले वेगवेगळे जे धार्मिक रीतिरिवाज आहेत, ठीक आहे, पंचांग वगैरे किंवा ह्या गोष्टी आहेत त्या इथं होत होत्या. ठीक आहे, सूर्य एका जागेवर स्थिर असून पृथ्वी त्याच्या सभोवताली फिरते असा सिद्धांत त्यांनी मांडला आणि पृथ्वी ही अंडगोलाकार आहे आणि त्यांनी पायची किंमत सुद्धा सांगितली. आपण जे करतो ना गणित करताना, पाय is equal to 3.14, ठीक आहे, या पायची किंमत सुद्धा आर्यभट्ट यांनी सांगितली होती. इसवी सन 6व्या शतकामधील बृहत संहिता किंवा बृहत संहिता या ग्रंथामध्ये वराहमिहिर यांनी चंद्र पृथ्वीभोवती फिरते आणि पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे म्हटलं आणि हे जे बृहत संहिता ग्रंथ आहे तो ज्योतिष शास्त्राचा प्रमाण ग्रंथ आहे, मुख्य ग्रंथ आहे, त्याच्याशिवाय ज्योतिषाचा अभ्यास हा कंप्लीट होत नाही. धन्यवाद.